बातमी आहे पावसासंदर्भात. राज्यामध्ये काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईसह ठाण्यात सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या ठिकाणी सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने अंदाज वर्तवलाय. आपले प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडलेले आहेत. महेंद्र, गेल्या 2 दिवसांपासून आपण पावसाचा जोर हा वाढलेला पाहतोय. राज्यामध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हा वर्तवण्यात येतोय. ठाण्यात, मुंबईमध्ये सुद्धा मुसळधार पावसाची शक्यता आहे. पालिकेकडून आता कशा प्रकारे नियोजन केलं गेलं आहे?
नक्कीच नीलम, मुंबईत काल रात्री कालपासून हवामान खात्याचा जो अंदाज होता की आज सकाळनंतर पावसाला परत सुरुवात होईल आणि तसंच मुंबईत पावसाने हजेरी लावली आहे. दरम्यान आज काही ठिकाणी जो अंदाज व्यक्त केला होता त्याची सुरुवात मुंबई, ठाणे, पालघर या विभागातही अतिमुसळधार पावसाचा अंदाज हवामान खात्याने व्यक्त केला होता. मात्र आज सकाळपासूनच मुंबईत ढगाळ वातावरण होतं आणि आता मुंबई उपनगरासह मुंबईच्या दक्षिणेलाही पावसाची सुरुवात झाली आहे. त्यामुळे महानगरपालिका असेल किंवा आणखीन काही संस्था असेल त्यामार्फत जे पाणी काढण्याचं जे जमा होण्याचं सखल भागामध्ये जे प्रमाण आहे ते कुठेतरी नियोजन करण्यासाठी पंप लावण्यात आले आहेत. त्यामुळे मुंबईच्या सखल भागामध्ये पाणी साचू नये आणि मुंबईकरांना याचा त्रास होऊ नये म्हणून बीएमसीने याची खातिरदारी घेण्याचे प्रयत्न सुरू केले.
धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.